जय महाराज, कसं आहे तुम्ही? आज आहे का नाही, आज काय चाललं सांगा बरं. आज आमची त्या आईच्या घरी आहे नाही जुना पत्रा होता, ती पत्रा बदलायचं काम चाललं. त्याला आहे का नाही पप्पा आणि यश आणि आम्ही तिघं आहे का नाही पत्र काढणार आहे आणि परत पत्र आणणार आहे. ती जिथनं पत्र आणतं ती आहे का नाही दुकान पण दाखवतो. आता पत्र जसं काढते तसं तुम्हाला दाखवतो आणि कसला कुजला आहे का नाही ती पत्रा ती ती पण दाखवतो तुम्हाला. पत्रा आहे ती बघा कसला काळा झालाय, काळा पत्र आहे हो का, काळा भंगार झालाय, काळा भंगार. आणि हो का ही निमा अर्धा पत्रा पडलेला, तुटलेला निमा आणि ह्याला जोडलेला ही पत्रा. थांबा तुम्हाला दुसरं पत्र काढतात हो का, हे तुम्हाला काढताना दाखवत होता. लय वरडा ओरड होती. तुम्हाला वरून एक दाखवतो पूर्ण कसं झालं कसं नाही. हळूहळू समधी अशी काढतात. मी बारकाय म्हणून माझी मी खाली चेंबायचं म्हणून तेव्हा मला काय केलं नाही. आणि बारकी चिली पिली बसली तिथं हा का, हळूहळू हळू काढतात. मम्मी, आत्या आणि यश दाजी. थांबा सर, काजल खुर्ची काढ. हो का ही, हो का इथं एक बारका, हो का ही एक बारका तुटलेला. हो का हळूहळू असं समजा लँडिंग करते हळूहळू. समजा हळूहळू काढते आणि ते काढायचं स्टँडचं. हो का स्टँडचं म्हणजे तुम्हाला सांगितलं कसं काढलं पत्रा. आज तुम्हाला आतनं दाखवतो कसं कसं काढलेलं पत्र, कसं गंजलेत कसं नाही. चला असं ही पहिलं पत्र आहे आणि हो का इथनं असं काढले पत्र, तेवढं तेवढं फक्त दोन राहिले. हो का अशी इथनं सिमेंट सिमेंट पडते हळूहळू, खडं पडतात. हो का इथं तूप आहे. हो का एक राहिलं, ही एक आणि तिकडे एक. हो का अँगल आहे, ती अँगल दिसते समजे वायर वायर झालं तिकडं. हो का लांबनं, हो का वायर वायर दिसतं, मोकळं मोकळं दिसतं आणि लांब कळायचं दिसतंय समजा. वर वर चढून दाखवतो कसं आहे कसं नाही. आता मी वर आलो हो का, हो का वरनं असं दिसतं. हो का वर इथं झाड आहे, तुम्हाला दाखवतो कसं कुठनं सीडी आहे तिथं असं म्हणजे इट निघलेलं आहे बाहेर, तिथनं असं वर चढायला लागतं. तुम्हाला दाखवतो मागच्या कॅमेऱ्याने. हो का इथनं असं चढाय सीडी वन आहे. हो का इथं असे लावलेले आहेत. मग इथनं असं वर यायचं, इथनं मगाशी दाखवलेलं. हो का चला आपल्या हळूहळू जायचं, नाही तर पत्र कुजन. तिथं जातो, तिथं गेलं हे करतो फोन पडत. इकडे साईडला आलोय. हो का इथनं कसलं भारी ना दिसतोय, तुम्हाला दाखवतो मागच्या कॅमेऱ्याने.
ओके, हे पत्र काढलेलं आहे. हे आमचं ह्या झोपाच्या खोलीतलं आहे. आणि हो का, ते मगाशी तुम्हाला पत्र्याचं तसलं ते लोकांना दाखवलेलं, तो का हे त्याचं आहे. तुम्हाला आता ह्या खेळ खाली गेलो दाखवतो परत ती. हो का. आणि हे तर गोट आहे, हे गोट्याचं पत्र आहे, काय पण टाकलेलं असतं, बाटल्या बिटल्या. हो का, हे पांढरं पत्र आहे. आणि हो का, हे तुम्हाला मगाशी म्हणलं कसं दाखवतो का. हां थांब, हां हां चला आता आपण यशने सांगितलं, दादाने सांगितलं लाकूड काढायला, तुम्हाला दाखवतो. हो का, असं दिसते, अँगल अँगल आहे इथं, डबल अँगल लावली सेफ्टीला. चला तुम्हाला तिथे गेलो दाखवतो. म्हणजे दाजीने लाकूड काढायला लावले, काढू एक ही. दाद सर. ही जुन्या काळातला अँटिना. लक्काचं कार्टून मधलं आहे, लक्काचे कार्टून मधलं. हो का, अँटिना. ते कार्टून आहे का नाही लक्काचे, त्याचे त्या छतवर बघा असलंच आहे बघा. चला आता खाली जाऊ. इट काढा, आता इट काढायची ती हळूहळू. हां हां, हळूहळू जायला लागतंय, पत्रा नाही तर कुजलेलं राहिले. हो का, फेकली इट. काढली इट. आता हळूहळू काढायचं. तो तिथं कसलं झाले खाली. हो का, ती डॉग समजा पत्र काढलं, समजा खाली काढलं. हो का, डबल डबल लावलाय. हो का, ही एवढं एकच पत्र डबल डबल लावलाय. आणि तुम्हाला दाखवतो आतनं कसं काढलेलं आहे. आता आकच काढलं, आक काढलं असं दिसतंय, उजिले पडते खाली. हो का, थांबवले. जसं काम चालू होईल तसं दाखवतो. सध्याला आता काम बंद केले. आता आम्ही चालू आहे दाजी आणि मी आणि जार आणायला. तर जार कुठून आणतो ते दाखवतो तुम्हाला. आलो जार भरायला, तुम्हाला मागणं दाखवतो कसं आहे कसं आहे मागच्या कॅमेऱ्याने होता. पण आता ही गाडी आली, हे ह्याच्यातनं फर्स्ट भरतो, इथनं हवं येतं. त्याला तुम्हाला दाखवतो भरल्यानंतर. घरी जार आणलाय. आता वर आहे ना इंस्टाग्रामची आयडी माझी नवीन उघडलेली इंस्टाग्राम, आणि इकडे तिथलं सबस्क्राईबचं आहे, सबस्क्राईब पण करा. आता या पुढचे एवढा ब्लॉग झाला आहे, आता पुढं आहे का दाखवतो उद्या सकाळ झाल्यावर. उद्या सकाळ सकाळ लगेच काम चालू करायचं आहे. बाय.